धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हाय लय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या, आण्णा आप्पाच्या कुरघोड्या.
अंगाव घालायला लागला का काय? जरा कळू द्या की तुम्हाला वाईट.
काय लागा ते घाण पडेल का ते वकील पण तसला आणि तू पण असला.
मग अंगाव घालता टाकता मारून.
तुम्ही लागा मला काय म्हटला तू त्या दिवशी?
काय म्हणलो?
काम होतं वकिलाकडे चल.
मग होतंय जरा दमदरची लागा काम होतंय.
त्याच्या ह्याच्यावर मी नवीन ड्रेस घेतला, बॉम्ब आला आणि काम नाही, धंदा नाही, वकील पण नाही, तू पण नाही. ते बुरटा वकील आहे मला माहित आहे. माझ्या शाळेत
चांगली चांगली त्याच्याकडे जाते, बुरटा वकील आहे म्हणताय.
माझ्या शाळेत तो मागं बसत होता कोपऱ्यात पेन्सिल खात.
मागे बसणारीच मोर पुढं असते, ते चांगल्याला काय येत नसते पुढे.
मग ते कवा देणार आहे सल्ला?
बघत बसतो.
सल्ला कधी देणार?
आज देतो म्हणला की आज चाललोय मी, तिकडे जाणार आहे.
जाणार आहे का?
होय होय.
जा आणि सल्ला आण, नाही तर बिन कामाचे मी कर्जात चाललोय रे. बिन कामात नवीन ड्रेस घेतला, आता चष्मा सांगितलाय नवीन आणायला.
काय गरज होती? काय गरज होती हा?
आता मी एवढा मोठा मालक होणार, जमीनदार होणार म्हणलं, ब्रँडेड वागाव म्हणलं मी.
काय गरज पैसे खर्चताय जरा. अहो, तुमच्याकडे काय आले असलं करा की यार.
आता येतंय म्हटलं, वकील ओळखीच आहे म्हटलं, सगळं झालं.
आणि आलं तरी तुम्ही काय सामान्य ठेवत नाही त्याला. हे असल्या वागण्यानं काय ठेवत नाही तो.
ए तसलं करणार नाही, वाढवणार यातला मी.
वाढवची लागा.
बरं, घेऊन ये.
चाललोय मी. हा, आणि घराकडे जावं, मी घराला येतो.
घराला ये, मग घरी सांग म्हणजे मला तर.
अहो, तसं नाही सांग, तुम्हाला एका बाजूला बोलवून सांगतो की.
सांगतो का?
हा, चल जाऊ का?
घरातल्यांना कळू देऊ नको.
हा, नाही.
अय नाना, इकडे या. कुठं निघालाय? कुठं निघालाय? या बसा.
बसाय सवड नाही मला, आहे ते काम.
काय काम आहे? कुठं निघालाय?
मी चाललोय वकिलाकडे.
असं करूया की गाडीवर जाऊया, मी पण येतो, माझं बी काम आहे.
काय? नगे बाबा, तुझी गाडी तुला ठेव.
का?
काय मापाचा आहे आम्हाला माहित आहे. गाडी तुझी असती म्हणजे गेलो असतो. एक एक मिटाव आपलं बघितलंय ते?
काय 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 माझं काय?
त्या दिवशी चोरून आणली होती नाही गाडी?
कशाला चोरून आणलं मी गाडी? का मी काय चोर आहे तो?
तुझ्या गाडीवर बसायचं होता, भ्या वाटतंय कवा पोलीस येतील आणि कवा नेतील, कळलं का?
अहो असं करूया की.
तुला जायचं आहे तुझी तुझा, माझ्या काय नादा लागू नको. माझी मी चालत चालू नका.
अहो दोघ जण जाऊया की, माझं बी काम आहे वकिलाकडे.
येणार आहेस का?
हा?
चालत येतोय का माझ्या?
अहो बसा गाडीवर, मी गाडीवर बसा, चला जाऊया.
गाडीवर नको. गाडीवर नको, चालत येतोय का? चल चालत.
चालत ना, गाडीवर जाऊया की. बसा.
ते बी माझं काम आहे, तिथं आला तर मला तुझ्या देखत बोला येणार नाही.
तुला बाहेर थांबायला लागेल आधी सांग.
अहो, तुम्ही आत बोला की मी बाहेर थांबतो की हो, तुमचं झालं मी बोलतो की काम आहे ते माझं.
चालतंय मग, चालत.
चला गाडी चला.
नको नको बाबा, तू गाडी नको, गाडी नको तुझी.
अहो, चला गाडीवर. अहो, चला गाडी.
नको, चालत
बरं, चला. अहो सोडा की, काय असं करायला लागलाय?
चल की मग, चालत जाऊया म्हणतोय तर नग म्हणतोय.
बरं वाटत असेल आता है ना, सिंहासनावर बसले का?
मग.
मग मग कशासाठी आलो इथं?
जरा कामावर लक्ष ठेवा.
कामावर लक्ष ठेवायला आलोय की.
हा, पाणी बिणी जरा मारत जावा.
पाण्याची गरज काय आहे का? पावसानं भिजलंय कसलं ते.
पावसान भिजवलं तरी पण मारत जावा.
अण्णासाहेब, काम कसं झालंय?
काम चांगलं झालंय.
मग?
पण पाणीच कमी पडतंय वस्तात त्याला.
हा, का पाणी कमी पडते, मी बंगला जरा मोठा काढला.
हा,
ज्ञान गेलंय का तुमचं? पाणी काय पडतंय? पाऊस चालू आहे फुल.
अहो ते काय मागं वाढलंय बघा की आप्पा.
अण्णासाहेब, तुम्हाला सांगतो, एवढी दहशत आपली गावात आहे.
हा. हा.
वाईट वाईट अनुभव आला असेल.
काय झालं? हा.
काय काय नासकी माणसं घरी नसलो भांडायला तर रानात हुडकत गेली ती.
काय झालं?
काकाला सकाळी ताणला होता. मग काका काय करतोय मला काकाला सांगायला गेले.
हा.
काकाला म्हणलं, साहेब म्हणला तुम्ही असं असं काय म्हणला होता का कोणाला?
हा.
काय खोड काढली? मी म्हणलं पुढं काय सुद्धा बोलायचं नाही, सगळं गाव मी सांभाळतोय, घर मी सांभाळतोय, आणि तुम्ही काय सांगायला लागला?
होय. होय.
तुम्हाला अण्णासाहेब काय कळतंय का नाही?
काय झालं?
कोणाचं पण काय पण ऐकत बसलाय, आपलं आपलं चाललंय बघाय ती.
आपण ते सांगायला लागले ते की.
काय येड्यांच्या नादाला लागत बसताय तुम्ही पण?
हो का?
तुम्हाला येड.
येड.
कोण म्हणताय मला येड?
ही.
ताणून मारील.
सगळं गाव म्हणतंय या.
आपा.
अये, पळून का गेली?
ते असं येड्यात करते आणि काय करायचं?
गेला का रे?
गेला की.
कुणीकडे गेला?
कोणाकडे गेला काय माहित नाही.
बर.
ते नव ते तुम्हाला असं का म्हणत होतं, काकाला तांडलाय लय मारणार जाईन.
हा. बघा तुम्ही जरा विचार करा, तुमच्यासारखं समजून घ्यायला का परपंचात त्याला घ्या की समजून घ्या का? तुमची कसं तुम्ही कसं सुधारलाय परपंचात, त्याला तसं सांगून चार शब्द परपंचात घ्या की सुधारून घ्या का?
त्याला एक काम करता हो तुम्ही, येडे हॉस्पिटलला नेता का?
हा. लगा तू तसलं काय नको येड्यात हॉस्पिटल, तुम्ही सुधरून सांगायला का? ती काय येडा आहे का का पुतण्या आहे का माझा त्यो? असं कसं येडा आहे का ती? हा सुधरून घ्या की जरा का काहीतरी करा गेला का सुधरून. तुम्ही कसं परपंच करताय तर त्याला का परपंच करू दे गेला का? फिरतोय का गावातनं तुम्हाला दबकून फिरतोय आता गेला का नाही मला बघून सांग बरं.
खरं.
बघतोय रे मला.
एक काम करा की देवदेव ऋषी बघाय कुठं तर.
अहो बघा की तुम्ही, मी खर्च घालतो की.
का ना.
देवदेव ऋषी असतोय तो अंगात किडा वळवळतोय, तिकडे येडे हॉस्पिटलला ने जावा.
आज वेड्याच्या हॉस्पिटलला हे का ते काय येडा आहे का नाही? तो करतोय का नाही? देव देवरी जर बघितलं तर त्याला खर्च पाठ्या घालतो ना सगळा. काय असेल ते खर्च घालतो की मी, फक्त तुम्ही लागा त्याला सुधरून घ्या की बघा की.
बघू द्या.
हा?
देवदेव ऋषी.
बघूया.
हा?
त्यातनं नाही झालं तर मग परत बघू की आपण.
हा बघूया मग, चालतंय बघूया.
हा.
जावा मग अण्णा.
हा.
या वर्षी कुठला तमाशा बोलवायचा आहे मग?
तमाशा कुठला तर आणू.
हा.
मागच्या वेळेला अध्यक्ष कोण होतं?
आब्बा.
आपा होता. मग त्याने हिशेब घेतला का?
अहो घे की, मी ताणून मारतो गावात ना त्याला, घेतो की.
नाही मी पैसे दे.
आधी हिशेब घ्या आणि मग कुठला तमाशा आणायचा ते बघा.
घेतो माझी मी हिशेब, त्याला ताणून मारतो आणि तमाशा जरा चांगला घ्या आणि दोन तीन गाणी मी बघणार आणि मग नाचणार. असं नाच बाय गँग गँग गँग. मलाच घेऊन जावा, नाही जाताला एकटं.
माहिती आहे, मागच्या वर्षी तुम्ही स्टेजवर नाचला तेव्हा तिथं तमाशा पार पडला.
मग तेच घे, ह्या वर्षी मलाच घेऊन जावा सांगतोय आधीच.
तुम्हालाच घेऊन जाऊया, पण ते आपाच तेवढं मिटवा.
मिटवतो माय मी.
हिशेब मिळाला पाहिजे.
होय होय, माय मी घेतो. आणि असं नाचायचं काय गाय आपण दोघं.
कसं नाचायचं दाखवा बरोबर.
असं.
हा.
लय भारी नाचतोय वस्ताद.
अहो, मग.
उतरा.
अण्णा वसतात म्हणते तू वसतात, एकदा तमाशा बोलवायचाच.
बोलूया बोलूया.
हा चला.
हो नमस्कार भाऊ.
ओ नमस्कार नमस्कार नमस्कार.
काय झालं आपल्या कामाचं?
हे कामं झाली.
द्या की मग.
एक मिनिट, जरा वाचून घ्या, जरा बघून घ्या कसं वाटतंय बघा.
लका लका लका, असला फॉर्म्युला आहे?
हे एक नंबर फॉर्म्युला आहे.
बरं असू दे, चला येऊ का मी?
चालते, फीज बघा तेवढं.
हेच राव, आता लगे असते ना का पैसे आमच्या?
बघा काय ऍडजस्ट करायला लागते हो.
असं करा की तुम्ही तिथे या की, तुम्हाला तिथे फी देते.
हा. तिथे?
होय, तिथंच वाटणी करायची लगेच.
बरं बरं चालते, मला पण जायचं जरा कोर्टात, येतो थोड्या वेळात मागं. मला जायचं.
मी फोन करतो की.
फोन करा मला, ॲड्रेस सांगा कुठे यायचं.
हा चालतंय, येऊ का?
चालतंय. हा चालते चालते, या. हा.
होय रे.
काय झालं?
अण्णाच्या घरी कशाला गेलता?
अण्णा घरी गेलतो, इसाच गेलो होतो. अण्णा घरी सगळं गाव काम घेऊन जाते, मी गेलतो असंच भेटाय अण्णाला.
त्याच्या घरी भांडण लावायला गेलता तू?
अहो भांडणं कुठं मी लावले ती, मी आपलं गेलो नव्हता अण्णा म्हणून म्हणलं येतो ताई, चहा बी दिला मला, चहा पिलून आलो.
त्यांच्या घरी भांडण लावून आलाय तू जाऊन?
नाही, मी काय भांडणं लावली नाही ती.
भेवा जेवून घ्या की, जेवण झालं.
हा, घाल घाल त्याला जेवायला घाल, लोकांच्या घरात भांडण लावायला सरळ होते, घाल त्याला जेवायला.
कवा तर प्रेमानं बोला की, का दुश्मनासारखंच वागताय घरात? आता कोण आहे का एवढं कशाला न्यात?
काय प्रेमान तुला किती दिवस शिकतो सांगाय समजून.
ते तुमचं रोजच आहे की, हे का नवीन आहे काय?
होय, चांगला वाघ म्हणून.
दाबात कशाला करताय, प्रेमानं सांगा की जरा.
काय प्रेमान सांगू दे?
अहो मी कुठं काय भांडणं लावले तिने, काय बिन कामाचं माझ्या कशाला? मी गेलो, चहा पिलो, आलो.
लोकांच्या घरात रोज माझ्याकडे तक्रार लोकांची भांडण लावून येते.
अहो मी कुठं कोणाची भांडणं लावत नाही. तुम्हाला कोण तर आपल्या दोघात फुट पाडायचं बघताय तुम्ही, ऐकताय जगाचं, माझं ऐकायचं पुतण्याचं. नाहीतर तुम्हाला तर माहित आहे माझा विषय लय हार्ड आहे, सुट्टी देणार नाही.
काय माझ्याकडे बोट करून मला विषय म्हणतोय का? तुला जाऊ दे का विषय मला?
अहो तसा ना बा विषय म्हणजे तुम्ही लगेच अंगावर येताय बे.
ए, काका.
ना ना बरं झालं लवकर आला, मला धर.
काय हा ना?
धर मला आधी धर तू.
अहो, काका येतं की गे बस.
आहे ती तरी पण धर, मी आज माझा
एका बोट माझ्याकडे करून मला म्हणतोय तुला जाऊ असं करतोय का मला?
काका, घ्या की समजून.
काका तसं नव्ह, मी अहो काका मी नुसतं म्हणतो तो काका तुम्हाला माझा विषय हार्ड आहे माहित नाही, तुम्ही मला किंमतच देणं झालाय.
घ्या की समजून जरा. बाहेर हरडा असतो का घरात असतोय ग बसता का कसं होतंय?
अरे आता कोण ऐकायला सांग की अंगावरच यायला लागलाय मग काका.
सरळ बोलल्यावर माझ्याकडे बोट करून बोलतो मी ना, नाही बरोबर आहे का?
काका तुमचं बी वय आहे का? तुम्ही कशाला लागताय पोराठोरांच्या नादाला?
अरे का घराण्याची काय आहे का नाही?
होय की, पण लय मनाव घ्यायचं नाही आपा.
हा.
वकिलानं कागद दिलाय.
दिलं बाहेर घे, बाहेर घे.
होय. तिला का बाहेर मी थांबतो. या लगेच या.
एकुलता एक आहे म्हणून का बसतोय मी.
नाहीतर काय केलं असतं?
काय केलं असतं ते?
एकाच ही हाल लावलंय, दोघं चौघ असतं तर कसं सांभाळलं असतं तुम्ही?
बघितलं असतं काय तरी, पण एकुलता एक आहे म्हणून गप बसतोय त्यांच्या.
हो, कोणीकडे निघाला?
प्रायव्हेट विषय आमचा, तुझं काय मध्ये विचारायचं काम आहे? ते धडा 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 मला बोलायला लागलाय तेव्हा एखादा शब्द बोलाय तुला जुळत नाही नवऱ्या बाजून.
सांग. मग आता मी काय बोलू? ते वयस्कर माणूस आहे, त्यांचं भांडू का?
वयस्कर आहे की, पण मला जरा प्रेमानं बोल.
तुम्ही भांडताय ते भांडताय, मला भांडाय सांगते.
त्या अण्णाला गोड बोलतोय, मला तडा तड बोलतोय. त्या अण्णा जवळच आहे का मी जवळच आहे?
होय की, सारं बरोबर आहे. त्यांना बी काय तर असं कळत असेल की त्या मापानं ती बोलते आता.
मग आता जाताना काय विचारायची गरज आहे? आई येतो लगेच माघारी.
बोलवायला आलेला म्हणजे तसलाच आहे.
हे हे आपा.
सिलेंडर भरलाय का?
सिलेंडर असू दे, गेलतो वकिलाकडे.
गेलता?
होय.
फॉर्म्युला सांग मला.
फॉर्म्युला.
आज तर मला सुट्टी देणार नाही मी.
हो का, हो काय, कसं आहे?
हे असं मी हुई.
मी आहे की, मी करतो की तुम्हाला.
ओळखलं म्हणजे तुला का आता चावाय धावलाय?
हा, मी आहे. मी आहे की, मी आहे की. कसं आहे, सगळं वाचा की हाय असं सगळं करायचं आपण.
मला नको ती, मला जमीन जागा काय नको.
अहो, बिन केशीचं बिन लढतरीचं घरातल्या घरात नसतंय. माझा ऐका, शान व्हा जरा.
मग असं करूया, अण्णाला पण घे, अण्णाला कसं सांगून घे अण्णा.
अण्णाला आता घेतलं झालं का त्याच्या घराला जातो की. आता ही वहिनी येणार आहे म्हणल्यावर ती येणार की. हा.
अण्णाचं, अण्णा मालकीनीला पण सांगायचं.
हा.
तुझं काम आहे.
होय होय.
सांगायचं चांगलं आहे, तुझा फायदा होईल म्हणायचं.
हो का?
पैसे 5-10 हजार रुपये घेऊ त्यांच्याकडं.
घेतो की आणि
या आमच्या नासक्याकडनी पण घे, ही घाणपड्या जाऊन मला देत नाही ती. 10,000 रुपये माग, सरळा करतो म्हणायचं हा.
इकडे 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 बघा. आता मनानं देते, फॉर्म्युला वापरायला लागतोय.
तू सांग, तुला पण तो पण तसलाच आहे मला म्हणला.
मी सांगतो म्हणलाय का?
होय, म्हणा, आता म्हणला.
मग माझं माझं सेपरेट हजार मी जास्त काढणार सांग.
आयला तसं नाही, चांगला माणूस आहे, त्याच्याकडे शेख मला म्हणला.
असं म्हणल्यावर पैसे लागते.
तू काय कर माहिती आहे का, त्यांना ह्यांना म्हणायचं 10-20 हजार निघते तेवढं काढ.
हा. सांगतो की पण.
एकुलता एक काय म्हणतोय म्हणून मी गप बसतोय. एकुलता एक काय होतोय सरळ म्हणायचं.
ऐका ऐका की जरा सांगतो मी.
हम्म.
पण तुम्ही यायला अजिबात तयार होयाच नाही.
मी नाही येत, मी येतच नसतोय.
कळलं का? मी गावाला चाललोय नाही कुठं चाललोय म्हणा, तुम्ही आमच्या संग यायचं नाही.
नाही नाही, मी कशाला येतोय? पण तो बाबा पैसे दिले का? बाबा कोण होणार आहे?
कोण तुम्हाला करायचं आणि कोण होणार आहे?
लोका तो ताणून मारेल की.
कोण?
काका ना अण्णा.
कोणाला सुद्धा ओळखू येत नाही, त्याची जबाबदारी माझी.
घेशील का?
होय.
अण्णाला 10,000 रुपये.
हा.
हे दुसऱ्यांना पण सांग.
सांगतो की. होय होय, पण निम निम कराय.
वकिलाला पीक.
हा, त्याचं काढायचं की तीन हिस्से होणार त्याचं.
मग तो पण ह्याच्यातला, मी म्हटलं नाही तुला, तो मागं बसत होता, पेन्सिल खात होता, खिडकीतनं उड्या मारून जात होता, देवळातलं रुपया 8 आणि 4 आणि 10 चोरत होता.
हा आता सांगा.
आम्हाला गोळ्या दिल्या त्यानं घेऊन.
माझा ऐका की, पण तो वकील झाला आणि तुम्ही हुशार असून काय करायचंय?
वकील झाला. काय कर मग, असं करूया, त्याला पण बोल मला तो तिथं मिळलं तरी इसा, नाही मिळलं तर आपलं मग मेजर ओळखलं तर मारामारी लागली तर मेजर्टीला तर माणूस होईल का नाही?
हा मिळणारच आहे तर चांगला विचार होय की, पण चांगला विचार करा की, मिळलं तर म्हणजे मिळणारच आहे तर.
चालतं त्यांना तू आधी चालू कर की, मी कशाला यायला, तू एकटाच जागे.
चला मी सांगतो समजून या, जाऊ का? पण मागणं हळूच या, तुम्हाला काय माहित नाही असं या.
त्यांनी मला बोल त्यांनी मला बोलवते की देवा जायचं म्हणल्यावर मी येतच नाही म्हणतो.
चालते चालते, मी जातो आधी आत.
कुठं काय होणार त्याला?
अहो हाय की कुठं घालवतोय, पण माझी एक गोष्ट ऐकता का?
हा ऐकतो. हा
तुमचा चाललाय रजो तमाशा, रोज उठून किचकिच बरी नव, त्याला कुठं तर बाहेर वसाच बघा.
हा बर. हा
ते आपल्यात कोरोनात आला एक बाबा, कळलं का तुम्हाला?
बर बर बघतोय का बाबाजी?
अहो बघतोय म्हणजे चांगली चांगली माणसं जाते, त्या अण्णाला फरक पडलाय.
बर.
अण्णा मला वाटतं आठवड्यात 2-3 डाव तिकडेच असतोय
आल्या का ते माझ्याकडे सगळं ते साळवणे अंगावर येतो का काय कर
आणि आमच्या येत नाही. आता मला कोताला असता मी आलोय पळून इकडे सांगायसाठी तुम्हाला.
बघू हे बघ, काय पैसा जायचे जाऊ दे, मी येतो सगळं काय जायचे माझं पैसे जाऊ दे, बघूया.
पण येशील का तरी? येशील का?
हा येणार की
हो वहिनी, तुम्हाला पण सांगतो या, बघा काय तर असं घाळ बसू नका, ती उगाच अंगावर पिसाळ्याला कुत्र्यावाने येत या बाहेर बी तसंच.
काय अहो पण गुन्हे असं कशावर खरं म्हणून सांगायचं, सुधार आल्यावर असं होईल मग.
अहो 100% 100% गुण येतोय, 100% म्हणजे 100%, कळलं का? विश्वास ठेवून बघा. आता ही किचकिच बरं आहे का रोज, मग कशावर तर ठेवायचा हो विश्वास, कळलं का तुम्हाला?
विश्वास ठेवायला बरोबर आहे, पण पैसे एवढं घालवून काय करून गुण
मी सांगतोय म्हणून शेवटचा पर्याय करून बघा, जातील तुमचं 2,500
जाऊ दे पैसे घालू दे सासरा, काय करायचं माझा मी आहे की
होय की तुम्ही घालवून चाल की मस्त
मग
बर का काका, 2,500 रुपये पडलं म्हणून सोडून द्या.
पैसे व.
25,000 जाऊ दे, काय रोज 500 नेऊन घालवते त्याचं काय नाही, जाऊ दे की पैसे बघा की काय नाही इथं ते माणूस कोण आहे
हा पण तो त्याचा गुण येतोय, गुण येतोय त्याचा, 100% गुण येतोय. बर त्याला तयार करा की, मला म्हणून काय उपयोग आहे, त्याला तयार करा, त्याला नाही पाहिजे.
कोणाला का माझ्या अंगावर येतो की तू करशील का मला नाही माझ्या अंगावर वाजते नाही तू.
अहो तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवतो, तुमच्यावर विश्वास ठेवतो की.
वहिनी हाक मारा, माझ्यावर ठेवा, पण आता त्याला तिकडे तिकडे न्यायला तयार करा की, त्याला बोलवा की, हाक मारा की, हाय तिथं
हा
चल हो इकडे या.
बाहेर आहे.
काय काम आहे
बसा इथे, काय काम आहे? प्रत्येकाला दाब कसा देतायचा काय कळेना झाले.
बघ आता
जरा वाय सुधारायचं बघा, माझं जरा ऐका हो का,
अहो काय म्हणते ऐकून घ्या की.
हे काय तर मला याड लावायला लागले बघ, तुला सांग, तुम्हाला जायचं बाहेर काम आहे.
नाही का? ऐका का, ज्याचं करावं भलं ते म्हणतं माझं खरं.
हा त्याचं ऐकशील का नाही तर?
ऐकतो की काय काय.
ऐका की जरा माझं.
ऐकून तर घ्या घ्या.
हा
ते आपल्यात कोरोनात आला एक बाबा, त्याला सगळं कळतं या, आणि ती याच्याकडे काय तर बघा तुमचं व्हायचं, तुम्ही काय सरळ वागाय दिसना झालाय.
हा हा मी सरळाच आहे आणि मला बाबा विश्वास नाही.
सळा
यांची डोकी फिरली ती त्यांना घेऊन जा, मी काय येत नाही.
तसं
अहो चला काय तर कल्याण होईल.
अगं अंधश्रद्धा काय तुला कळतं का?
अहो पण एकदा बघूया की जाऊन का बघून काय काय कोण बारकं होतो.
अगं मला काय झालंय, मी पूर्ण गाव मला थरथर कापतोय. चांगली मला बोलते ती माणसं, वडापाव चहा खाल्लं कोण पैसे दे म्हणत नाही.
अहो सगळं तुमचं बरोबर आहे.
राहू द्या जा म्हणते.
चांगुलपणानं कोण सुद्धा तुमच्याकडे बघत नाही. तुम्ही जर का नाही असं एखाद्या दुकानावर एखाद्याच्या दुकानाच्या पुढनं गेला का नाही तर त्या माणसाला वाटतं ही मला उधार मागतंय का काय, नाही द्यावं तर भांडण.
तुमचे डोळं घाण झाले तर.
एकदा बघूया किती म्हणते तर म्हटल्यावर एकदा जाऊन येऊया.
मी येडा झालो काय? एका ठोक्यात पाडीन तुला. मी काय येडा झालो? बघूया म्हणजे मी चांगलाच आहे.
अहो चांगलं आहे आम्ही काय
आव तुम्ही चांगलंच आहे की तुमचा मेंदू गांजलाय, त्याचा गंज काढायचा आहे, तुम्ही चला तिकडे.
हा, ह्या दोघांना प्रॉब्लेम आहे, ह्यांना घेऊन जा. माझं नाही रे, मला जायला महत्वाचं काम आहे.
तुम्ही येणार नाही?
हा तुला येत चाल म्हटल्यावर काय होतंय?
नाही, मला काम आहे तर.
जाऊ दे ना, 5-25 हजार रुपये माझं घेत तर तुला यायला काय होतंय?
आहे का? पैसा बी घालायचा नाही आपल्या.
500 रुपये नुसतं द्या मला, 25,000 काय नको.
हा तर जाऊ दे, काय जायचं माझं.
कशाला मग राहू द्या, काय करायचं?
500 रुपये द्या, माझी दिवसभर हिंडाय मोकळा झाला.
हा रोज निघतोय ना
सांगितलं
तुम्हाला जायचं आहे तर जावा, तुम्हाला चांगलं का ऐकाय यायचं नाही, जावा तुम्ही, जावा.
हा जावा जा राव,
500 रुपये.
500 रुपये तिकडं आल्यावर जावा तुम्ही.
500 रुपये आता आहे तुझे दिला
500 रुपये आला मागायला.
500 सारखं कुठलं 500 देऊ?
हा बघ, मी चाललोय बाहेर. मी 6-7 वाजते.
तुला आता. जा, तुला कुठं जायचं तिकडे, चल निघ. सांगितलेलं चांगलं ऐकू वाटत नाही तुला.
काय करायचं, डोकं फिरायला माणूस.
कसं हो तुमचं, कसं होया जाय तुमचं?
हा काय होया काय हे असं आहे ना का?
होय ना, कसा परपंच होया जाय तुमचा?
आता काय करायचं?
चांगलं करायला गेलं की असं करतो यो. हा हा त्याला घ्यायचं बघशील का नाही ते मग माझं
मी सांगतोय तसं करा, आवरून बसा. आता तो येतच नाही, त्याला काय नेता, तो येतो म्हणतोय का?
मग तो बाबा कोण आम्ही बसू का?
तुम्ही सांगा की त्याला काय आहे ते. बरं का वहिनी, घरातलं काय आहे ते सगळं सांगाय त्याला बाबा.
काय सांगू बाबाला? बर
आणि तुम्ही सांगायच्या आधी तो सांगतोय. तुमचं तोंड बघितलं का नाही, तुमच्या घरात काय काय चाललंय ते मनानं सांगतोय.
बाबा सांगतोय बाबा.
हा 100%,
मला फोन येऊ द्या तेवढं पाहिजे बघा.
ए सोनूबाई जाऊ आपला आपण इथे करून हे राहू दे, त्यांना येऊ दे, जाऊ दे.
100% गुण येतोय. काका वहिनीला घेऊन तुम्ही या.
बर हा येतो की.
हा येशील का? जाऊ मी.
हा चल.
दोन गलास काम खलास व्हायच्या पर्यंत एका गलसावर झालोय आज मी. मला काय कळलं झालंय.
काय तू काय लागलाय काय अंगावर?
काय झालं, थुकतो कशाला?
काय नाही तर तू काय लागलाय, नाही तर अंगावर काय उगाच.
काय आप्पा कुठे गेलाय?
मला काय माहित तवा आप्पा कुठे गेलाय दवा. मी आप्पा बिप्पा कुणाला बघत बसलो नाही.
ए चल की लागा, चल की, का बसलाय? आणि जत्रे मामा
काय ग बसा तुम्ही, मला मग सोडून गेला इथं.
हा
आज एक नंबर आहे सा. काय भानगड?
काय एका गलास काम खलास होते का? दोन गलास काम खलास पाहिजे.
आज एकच आहे म्हणा की.
हा सिंगल वर आहे.
ग बसा तुम्ही, मला मग सोडून गेला. कुठे गेलता सोडून?
अरे मला एकलती बोलायचं होतं वकिला संग, म्हणून तुला आत नेला नाही, म्हणून तुला इथं बसवलाय.
वकील काय म्हणला?
वकिलानं माझ्याजवळ द्यायचा तो सल्ला दिलाय.
हा,
आता पत्र वकिलाला किती पैसे दिले तो?
अहो 10-15 हजार रुपये दिले तर मी मस्त, पण आता काय
आता मी सांगतोय म्हणून एक 5,000 खरंच तुला 100% म्हणजे 100% रिझल्टच मिळणार.
काय सांगतोय,
तुझं चांगलंच होणार.
काय सांगतोय? हा
हा
जे डाग तुझ्यावर जे डाग आहे ते पुसून जाणार.
रिझल्ट लागतोय. हा मग काय करायचं?
कळलं का? चल तुला मी नेतो जागेवर नेतो.
कोण आहे ती? पण ती सांगायचं तेवढं कोण आहे नेमकं
अरे मला बी नाही घेऊन चालला की
मला कळायला पाहिजे ना.
तुम्हाला
मग.
आणि तुम्ही येऊन काय करणार आहे?
मी काय तुम्हाला गावात चांगलं व्हावं असं वाटत नाही का?
हा, माझी तर लई इच्छा आहे तुमचं चांगलं झालं.
मग?
पण तुम्ही आमचं ऐकताय कुठं ना, आमच्या नादाला बी लागत नाही.
अहो ऐकतो, तुमचं ऐकत नाही. आतापर्यंत गावात तुमचंच ऐकत आलोय, आपाच ऐकत आलोय, अण्णाच ऐकत आलोय, सगळ्या गावाच ऐकतोय, तर मला तुम्ही बोलत नाही.
मी सांगेल तिथे येणार का?
नक्की येणार.
हा?
होय.
उद्या आवरून बसायचं. तुला बी सांगतोय, परत तू म्हणशील मला सांगितलं.
का उद्या जायचं?
उद्या 100% तुम्हाला
आपाकडनं 10,000 जाऊ द्या.
तुमचं जर नाही सगळं झालं तर मला परत विचारायचं.
हा. बरोबर, चालते, जाऊया मग.
चला आता.
चला.
दत्त मामा.
हा.
जावा घरला.
मला नाही राव.
आम्ही नेत नाही, पण तुम्ही उद्या आवरून बसा.
नाही.
आम्ही येतो, हा?
उद्या कशाला?
आता नाही, ते उद्या जायचं आहे.
उद्या आहे.
जायचं, आता नाही, चला.
बघा तुमची भेट.
अण्णासाहेब या की. बसा. अण्णासाहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. बसा, वसताच बसा. मला सांगा, मी गेल्यानंतर माझ्याबद्दल निंदा केली का कोणी?
लय काय काय म्हणला काका तुमचा?
काका म्हणून तो घरचा माणूस आहे माझ्या, मला त्यानं दोन हांटले तर मी काय, तो माझा काकाच आहे. पण दुसऱ्या कुत्र्याने काही बोलले ते का?
अण्णा म्हटलं येणार का?
ठीक आहे, मी सांगणार, तुम्ही सांगा वस्तात.
काय म्हणला अण्णा?
अण्णा म्हणलं ताणून मारलं, भांडणं लावून.
मी भांडणं लावले ते घरी ताणून सुट्टी देणार नाही त्याला. आपल्या डायरेक्ट मला वजनात बोला की राव.
वजन कसलं?
त्या दिवशी आम्ही ऑफिसात आलो तर किंमत नव्हती आम्हाला.
ऑफिसात किंमत असते.
मग इथं कसं काय ओळखलं तुम्ही? मी काय म्हणलं होतं, 95च्या बॅचला तुम्ही हाय म्हणलं होतं का नाही?
होय.
मी ओळखलं का नाही? मग आता आम्ही इथं कशाला तुम्हाला आव जाऊ बोलतोय, ये पुढं. बस.
आहे, बसू दे, इथंच बसू.
नव.
हा, बोला.
तू तर एवढा गंड होताच, पार मागच्या कोपऱ्यात बसत होता, पेन्सिल खात होता, पानं फाडायची, खोड्या काढायची, आपण एका टीम मधलं. आणि तू वकील कसा काय झाला? कोरोनात झाला का?
कोरोना झाला.
कोरोनात झाला ना?
अला का गांजा वाढला तो पहिल्यापासून असाच आहे का? आणि आता पण असा सुधारला नाही.
मी लगा कशाला गांजावर तुम्ही तांबाखू का मी प्रबोधन करणार माणूस.
गांजा वाढतो ना.
नाही नाही.
प्रबोधन करणारा माणूस आहे, दिसतोय मी तसा, पण मी तसा नाही.
वाटतंय का?
पहिले का तुला निंद्या करण्याची दुसरं काय, तू ती फॉर्म्युला काय ते सांगितलं
सल्ला बघितलं?
कशाला त्यानं सांगितल्यापासून तो म्हणतोय लिंबू नुसती गोळा करा आणि धाग गोळा करा आणि असला सल्ला असतोय.
सल्ला लय भारी आहे, ते ऐकून घे, बघून घे, नाना सांगते सल्ला चांगला आहे.
केलंय म्या. 50 लिंबू आणले ते, 5 रंगाचा धागा आणलाय, एक भेंडूळच आणलं.
हं, बर. नाना सांगते तसं करून घे.
करतो की, पण त्या दिवशी मला किंमत दिली असते नाना
तुला ऑफिसला किंमत असते.
म्हणजे
ऑफिस ते ऑफिस, बाहेर ते बिझनेस आहे, हे तर बाहेर मित्र मित्र काय असेल.
ऑफिस असले किंमत नाही.
हे ऑफिस सगळे समान
एका दिवशी आम्ही जर ग्रामपंचायतच्या याच्यावर बसलो, खुर्चीवर बसलो, त्या हिशोबानच बोलणार, तुम्हाला सुट्टी देणार नाही मग.
हा. आणि तू ग्रामपंचायत सरपंच कोण करणार तुला?
सरपंच होतच नसतो आम्ही, एकदा होऊन गेलो त्यामुळे आता होत नसतो आम्ही. आमच्या हातात पूर्ण गाव आहे.
कशाच्या हातात आहे?
ती माणसं माझी निंदा करायला, मी चांगलं बोलतोय. एका दिवशी मला एक जण जिरवायची, अण्णाजी तुम्ही मदत करा, सल्ला एक नंबर सांगा.
बर. बर. सल्ला देते.
हम्म?
पण जिरवा जिरवी किती दिवस करायचे?
होतंय तर वर करायचे, मग काय काय हे करायचे?
नुसतं लावायला हे करायचं, जिरवायचं, ह्याशिवाय धंदाच नाही.
बरं पार्टी बिर्टी करायची ना?
पार्टी पार्टी करू की, पार्टी करायची.
करू. बरं आता चहा सांग की.
चहा संग पैसे आहेत का?
आमच्या गावात असली बाधी येते ती. चहा सांगितलं तुम्ही सांग चाल का?
अरे जोडदार आहे म्हणून चहा मागतोय, जोडदार चहा मागतोय, चहा पाचतो म्हणायचं असतं जोडदार आहे काय?
आयला पण आम्ही इज्जत दिल्या नाही तुला. तू वकील म्हणतोय का नाही? वकील कोण म्हणायला लागलं? आहे का वकील आहे मापा तो?
अरे काय कशात कमी आहे?
हाय तसं दिसून काय करायचं, पण काय एवढं का आमचं ते हे दिलेलं होईल ना काम?
मग मग काम होणार आहे, कामचं काय टेन्शन घेते.
काम झाल्यावर मी पार्टी सांगतो. आता तात्पुरता चहा सांगतो. लय दिवसात गाठ पडल्या, 25 वर्षात.
त्या सांग बर, 25 वर्षात कुठे गेलता तू एवढे दिवस?
तुम्ही नव्हता, बाहेर होता तुम्ही.
मी शाळा होतो शिकायला.
सटाकल्याला जाय बघ ह्यो. चला आम्हीच बसतो. अर्ध ज्ञान गेलेली आहे ते सल्लाला घेऊन गेलाय मला.
अरे सल्ला लय चांगला आहे तू.
करतो.
ए ऐकलं का?
काय हो?
जेवण बिवण चांगलं बनवून ठेव, मी जरा गावात नेतो फिरून.
गावात जावा ना तिकडे कुठं बी जावा, मला काय करायचं? मोबाईल द्या इकडे तुमचा.
तुला माझा मोबाईल काय करायचा आहे?
मला मोबाईल आईला फोन लावायचा, माझ्या मोबाईल मधला बॅलन्स संपलाय.
हो ना, ना त्या लाल साडीचं तेवढं
संध्याकाळी लाव. हा काय काय म्हणते?
काय लाल साडीचं काय?
गाडीच म्हणलो.
लाल साडीचं काय?
अगं लाल साडी नवा,
व आता बोललं की भाऊ लाल साडी साडी.
तुला लाल गाडी बघायला गेलो तो स्कूटी घ्यायची होती.
होय होय, लाल साडीचं म्हणलंय तर मला माहितीये की लाल साडीच म्हणलं.
तेवढं देव टाकायचं नाही ते.
लाल गाडी बघायला गेलो आपण ह्याला स्कूटी.
होय होय, लाल कुटी, लाल साडी.
कुटीच नाही नाही कुटीच म्हणलं.
नाही नाही, लाल कुटी नसत्या, लाल साडीच म्हणलंय तुम्ही. काय कोण आहे, काय कशाचं काय आहे ते
काय बाबा हे काय लावलं तू बांधला आमच्या?
तुमच्या येईल तेव्हा कच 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 काय असते तुम्ही असं, तुम्हाला असं प्रेमान राहायला वागायला येत नाही
कशाला काच कसं असतं आमचं चांगलं.
सांगा लवकर, कशाचं काय आहे ते लाल साडीच?
हा? मी काय म्हणतोय, जेव्हा येईल तेव्हा तुमच्यात भांडण आहेच. अहो ते आपाचं बघा कुटुंब कसं आहे, किती शांततेत आहे, गावात नाव काढते त्यांचं, आणि तुम्ही आहेसा. जेव्हा येईल तेव्हा भांड्याचं तर आदळापट आहे, तुमचा तर दोघाचा वाद आहे. हा
काय तर ह्यांना झालंय, कोणी तर करणी केली वाटतं.
तुम्ही हे कुरणात बाबा एक आलाय
आला का बाबा लगे कोरोनात?
हाय काय चांगलं सांगाय सोय काय नाही तुम्हाला.
अरे असलं बाबा कोरोनात नसते तर तुरुंगात असते तर.
मी काय सांगतोय ऐका की, हो का, तुम्हाला पैशाला काय कमी पडत नाही, घरात कचकच जात्या, घरात शांतता लागत्या, असं न बोलणारा माणूस सुद्धा तुम्हाला बोलणार, एवढा त्या बाबाच फरक आहे. तुम्ही त्याला दिसला तुमच्यात काय चाललंय मनानं ती सांगतोय.
हा बघ आलायच ये. मला काय असल्या अंधश्रद्धावर विश्वास नाही बाबा.
तुम्ही येऊ नका, मी जाते, मीच जाते.
हाय का ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझं कर. हा
तुम्हाला पटत नाही असलं माझं, मी जाते, मीच येते भाऊ.
ताई तुम्ही चला माझ्या संग.
चला, ह्यांनी काय येत नाही.
अहो असला आप्पासारखा माणूस यायला लागला आणि तुम्हाला काय झालं यायला? आपा येतो आहे का झाला?
पहिलाच आपाया डोक्यावर परिणाम झालाय आणि त्याचा लागला सांगावे.
जो गावात चांगलं वागेल त्याच्या डोसक्यावर परिणाम झालेला असतोय, आणि तुम्ही म्हणजे ती लालसा
लाल साडीचा काय विषय आहे तेवढा सांगायचं मला.
लाल साडी नाही ती लाल गाडी गाडी म्हण की.
साडीच म्हणते साडी.
मग मी सांगतोय ते ऐका तुम्ही. तुम्हाला यायचं असलं तर या, नाही तर तुम्ही चला.
मला काय येत नाही बा, मी जातो गावात.
माझं मी जाते येते मग भाऊ.
हे तुझी तुझं आहे असलं तिकडे जा.
हा पैसे तेवढे घ्या, पैसे घ्यायचे.
पैसे आहेत माझ्याकडे, राहू द्या, मी साठवून ठेवलेत आहेत माझ्याकडे आहेत.
पैसे काय झालं? बरं तुमचा आवरा आणि तिथं आपाच्या घरला या.
बर होय होय, बसा की चहा करते.
तिथनं सगळे मिळून गाडीत जाऊया. चला जाऊ मग. आता चहाचं कशाला आणखी जातो की पुन्हा बघू चहा.
बर पाणी तर प्या.
आता राहू दे, जातो मी.
कुठं आहे, कुठं आहे, कोण आहे? काय
काय म्हणतोय ते ऐका की तुमची गाठ घ्यायसाठी मी आलोय. कुठं आहे कशा पाडतो ती नव काम फतेच केलंय बघा.
धडकी भरली की पाडला असतं की मला वाटलं काय आलं का काय. हा काय सांगतोय,
हा एक नंबर काम केलं. तुमच्या घरातली तयार केली ती.
50-60 हजाराला फाड त्यांना.
कोण फाड? घर तुमचं आहे, तुम्हाला किती फाडायचं ते फाडायचं.
अरे मीच म्हणणार आहे की बाबा एवढी दक्षिणा ठेवू, मी ठेवतो की मी ठेवायला होतो त्यांना.
हा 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 अण्णाला तयार केले.
केलंय ना, तो बरं नासको तयार झालं,
होय होय, अण्णासाहेब बी तयार झाला आणि फायटर बी यायला लागला.
पण अण्णा तयार झालं त्याला मला आश्चर्य वाटतंय.
एवढं नव दत्रे सुद्धा येतो म्हणलाय.
येतो म्हणलाय सगळं येतो.
हा
तुला सांगतो काय असेल ती मी 80% घेणार, 20% तुला.
काय सगळं पैसे बराबर झालं पाहिजे. 80% घेणार आणि 90% घेणार असलं चालत.
अरे मला मी व्हायचा मोठा आहे, माझ्या घरातलं पैसे जास्त काढायचे मला
हे हिस्सा बराबर झाला पाहिजे. तुम्हाला काय खायचं असलं तर तुम्ही सरळ त्या ह्याच्यातलं खाऊ शकताय, वकिलाच्यातलं. हा हा
वकीलच खातो जे ठरवलं ते तो बघेल की बघा आहे मी आहे की, ते टेन्शन नाही, टेन्शन नाही, पैसे बरोबर होणार, मी वकिलाच्यातलं खाणार.
त्यातलं काय खायचं ते खावा, आपले बराबर वाटणी झाली पाहिजे. हा खावा की, मी काय अजिबात सांगत नाही त्याला.
आणि तुला सांगतो अण्णाची बायकोच्या भ्यान तयार झाला असेल अण्णा.
काय अण्णा बायकोला भेटतंय माहित आहे नाही तुम्हाला?
तू काहीतरी नस दाबाई नाही का?
कशाला ती लाल साडीचा विषय काढला की, लाल साडीचा विषय काढल्यावर अण्णा निमा झाला.
<laughs> ते त्याशिवाय ते भेटच नाही, मला माहित आहे. मी नुसतं असंच म्हटलं होतं वहिनीला, बहिणीला.
हा हा
तुम्हाला सांगतो पिट्टाच पाडलाय त्याच्या.
हा आणि आता असला उद्योग करा बंद राजो, चांगलं लागा परपंचात
आता मला नडेल त्याला मी आडवा करतो, सुट्टी देत नाही.
असं
आप्पाजी बोली मतलब बंदुकी गोली, एका ठोक्यात पाडीन
होय की सगळं बराबर आहे. पण तिथं तुम्हाला काय सुद्धा टेन्शन नाही. सगळं मेकअपचं सामान आणलंय ओरिजिनल बाबा.
सगळं.
हे एक नंबर.
करशील ना? नाही ओळखलं मला ताणून ताणून मारते का कोण आहे मला परत.
आणि त्यातनं जरी घावलो पळून जायचं.
हा
आधी पैसे बिसे गोळा करायचं, पळून जायचं.
काका बिका माय दया दावल की, पण अण्णा नाही धावणार.
जाऊ काका तुमचाच आहे, तुम्हाला मारतो. हा आणायला तेवढं घावायचं नाही. काका तुम्हाला मारणार नाही, घरचा माणूस आहे.
चल कधी जायचं काय सांगतो?
शनिवारी होय, आख गाव तयार केलंय म्या शनिवारी.
शनिवारी? शनिवारी जायचं आपण.
होय होय, आपण आख गाव तयार केलंय. त्यांनी सांगितले ती यायला लागली ती, पण ह्याच सांगा की शनिवारी यायला.
हा सगळं गाव येते ना, तुम्ही पण या शनिवारी बाबा बघायला वडाखाली.
होय होय येतोय. होय चला.